धन्यवाद साहेब. यानंतर नांदेड लोकसभेच्या महायुतीचे उमेदवार आदरणीय खासदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपले विचार व्यक्त करावे.
आजच्या या प्रचंड अशा जाहीर सभेचे प्रमुख, महाराष्ट्राचे भूमिपुत्र आणि देशाचे नेते आदरणीय नितीन गडकरी साहेब, प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान खासदार आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, दुसरे आपले खासदार आदरणीय अजितजी गोपछडे साहेब, ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन केलं ते आपल्या भागाचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर तुषारजी राठोड, विधान परिषदेचे आमचे सहकारी सदस्य आमदार राम पाटील रातोळीकर, जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर संतोषरावजी हंबर्डे, खुशालराव पाटील उमरदरीकर, गंगाधरराव राठोड, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर नेते, बंधू आणि भगिनींनो, उद्या होणाऱ्या 26 तारखेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी मला आशीर्वाद द्यावेत आणि कमळाच्या समोरचं बटन दाबावं ही विनंती करण्यासाठी मी आपल्यासमोर उभा आहे. मला याची जाणीव आहे की आपल्या सर्वांना गडकरी साहेबांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे, त्याच्यामुळे त्यांच्या आणि तुमच्यामध्ये मी जास्त काळ उभा राहणार नाही. परंतु आत्ता आमदार डॉक्टर तुषार राठोड यांनी ज्या ज्या मागण्या गडकरी साहेबाकडे मांडल्या, खासदार म्हणून निश्चितपणानं त्यांच्या पाठीशी उभा आहे आणि गडकरी साहेबांना विनंती करणार आहे की अतिशय महत्त्वाचे प्रश्न आमदार तुषार राठोड यांनी या ठिकाणी मांडलेले आहेत आणि आपण ते मान्य करावेत अशा पद्धतीची विनंती देखील या ठिकाणी करतो. मागच्या निवडणुकीमध्ये मी आणि चव्हाण साहेब एकमेकाच्या विरोधामध्ये निवडणूक लढवली आणि आज आम्ही दोघं एका मंचावर आलेलो आहोत. आदरणीय मोदी साहेबांची किमया झाली, जादू झाली आणि कधी नव्हतं ते एकत्रित येण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने केलेलं आहे. मला बावनकुळे साहेब सांगायचं आहे की मला स्वप्नातही असं वाटलं नाही की मी आणि चव्हाण साहेब एका मंचावर येऊ, कारण आमची मैत्री सगळ्या महाराष्ट्राला माहीत होती, परंतु आपण सर्वांनी जादू केली आणि आम्ही एका मंचावर आलो. आज एकत्रितपणानं काम करतो आहोत. अशोकराव चव्हाण साहेब देखील मोठ्या भावाची भूमिका घेऊन अतिशय मोठ्या याच्याने माझा प्रचार करतायत, मला निवडून आणण्याची भूमिका घेत आहेत. म्हणून आम्ही सर्वजण एक दिलाने नांदेड जिल्ह्याच्या विकासासाठी काम करू एवढे या ठिकाणी सांगणार आहे. आमदार राठोड साहेबांनी उद्योगाचा या ठिकाणी उल्लेख केला. मी अनेक भाषणामध्ये, माझ्याही भाषणामध्ये उल्लेख केलेला आहे. आमदार साहेब, येणाऱ्या काळामध्ये नवीन उद्योग उभा करण्याची भूमिका निश्चितपणानं आम्ही सगळे खासदार दिल्लीमध्ये मांडू, गडकरी साहेबाकडे मांडू आणि नांदेड जिल्ह्यातल्या तरुणांच्या हाताला काय मिळालं पाहिजे ही भूमिका घेण्याचा आमचा प्रश्न आहे. खरं तर उद्योगधंदे येण्यासाठी जी दळणवळणाची व्यवस्था लागते ती दळणवळणाची व्यवस्था प्राथमिकता करण्याची या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. आदरणीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून नॅशनल हायवेचं जाळं नांदेड जिल्ह्यामध्ये उभं राहिलं, रेल्वेचं जाळं नांदेड जिल्ह्यामध्ये उभं राहिलं, विमानसेवा सुरू राहिली. म्हणजे उद्योग येण्यासाठी ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतात त्या गोष्टी नांदेड जिल्ह्यामध्ये करण्यात आम्हाला यश मिळालेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये सिंचनाचे प्रश्न असतील, लेंडीसारख्या धरणाचा प्रश्न असेल, नॅशनल हायवेचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नाच्या संदर्भात खासदार म्हणून मी आणि अशोकरावजी चव्हाण साहेबांनी, आमचे गोपछडे साहेब सर्वजण मिळून तुषार राठोड यांनी ज्या ज्या मागण्या केल्या त्या पूर्ण करून घेण्यासाठी कटिबद्ध राहू, एवढे या ठिकाणी सांगतो. उद्या होणाऱ्या 26 तारखेच्या निवडणुकीत हा देश कोणाच्या ताब्यात द्यायचा, ह्या देशाचं नेतृत्व कोण करू शकते, अशा पद्धतीचा विचार करून छोट्या मोठ्या गोष्टीला बाजूला ठेवून आपण आदरणीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला आशीर्वाद द्यावेत एवढी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद पाटील साहेब. यानंतर प्रदेशाध्यक्ष भारतीय जनता